मीठ वाढलंय. ही चटणी, मेथकुटाची चटणी, लोणचं आहे मिरचीचं, ही मूग मटकीची भाजी, ही बटाटा मिरची, ही भेंडीची भाजी, ही पिवळी भाजी बटाट्याची, ही अळूच्या वड्या, वरण भात, शिरा आणि चपाती. हे आजचं आमचं सोमवारचं पानावरचं जेवण. नैवेद्यम समर्पयामी. या देवा जेवा.
निकवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज मनन
होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ. अन्नदेवताभ्यो नमः. धन्यवाद आई.